काय आलं हा मूड का ऑफ आहे का एवढा तुझा?
अरे यार, तू पागल आहे का विक्रांत गायकवाड जरासा?
नावाने विक्रम गायकवाड.
हा मग मूड का ऑफ आहे रे, हे का ऑफ आहे? तुम्ही सांगा. तयारी करून जर तुमचा नवरा तुम्हाला बोलला, तू तयारी कर, पोराला आवरलं, सगळं घरातलं काम आवरलं आणि तुम्ही तयारी करून बसले आणि त्याला बोलला चल निघूया, तर तो जर बोलला ए चल माझा मूड नाही, चल मला नाही यायचं, चल, तुम्हाला कसं वाटेल तेव्हा तुम्ही सांगा.
अरे मग ठीक आहे काय, मी खरं घेऊन जाणार होतो, पण एवढी रडायला लागली, एवढी रडायला लागली ना ती मग मला माझी मम्मी ओरडली
मला ते गोष्टीचं रडायला नाही आलं मला, म्हणजे तू इन्सल्ट केली ना एक प्रकारे, त्याचं मला वाईट वाटलं.
आणि मेन माझ्या मम्मीने बघितले. अगं मी प्रँक करत होतो तुझ्यासोबत.
खड्ड्यात गेलं तुझ्या प्रँक.
अरे प्रँक म्हणजे मी खरं घेऊन, आणि मेन म्हणजे काय ना, जायचं नव्हतं, विचार करायचा हिला बाहेरून काय आणतो खायला, तर मेन लाईट पण गेली आणि प्रँक म्हणजे उलटाच पडला तो. आणि डायरेक्ट मम्मी मला ओरडायला लागली, बोलतो तुला घेऊन जायचं ना, बोलला कशाला तिला.
बरोबर आहे ना, त्यांनी पण बघितलं माझी धावपळ किती झाली ती. तुला समजत नाही का? पहिला एकटी असताना काय नाही, पटकन अं, केलं काय टाकून गेली पळाली तरी चालतं. आता फॅमिलीमध्ये राहते गाईज मी, जॉईंट फॅमिलीमध्ये, तर माझं असंच असतं ना.
ठीक आहे चल आपण जाऊ. चल सो गाईज मी चाललो कुठेतरी घेऊन यायला. कुठे जाऊया?
गाईज मला वाईट कट हा माझी हर गोष्ट म्हणजे मजा आवडतो, म्हणून मला याचा मला जास्त माझं वाईट वाटतं.
अगं आपलं प्रेम पण तेवढं आहे ना. चल, कुठे जाऊया?
काय बघते?
हे गोलूजी, हा गोलू हाय करा, हाय. आणि हिला म्हणले ना सगळं झाले फिरायची, घरी नको बसायला. सीएनजी कोण भरणार का? हा सीएनजी कोण भरणार?
तिचा बाप
हम्म हा बोलले. चला चला काय आपण चाललो यासोबत आम्ही.
हमेशा असंच करतो का?
चल चल जाऊ, चल कुठे तरी बाहेर आता फिरायला मस्तपैकी. बाबू मम्मा कुठे आला फिरायला? हो बाबू.
नुसती म्हणते ते ते दे दे ते ते. काय इरिटेट करतो तू तिला? माझ्यावरून तिला पण करते का?
नाही तिला ती काहीतरी बघते खाली, तर खाली बघायला आवडतं तिला. काय खाली बोलू?
हम्म, जाऊ तू तिकडून, हट, आमच्यासोबत नको जाऊ.
सो गाईज मी माझ्या रियांशीला घेऊन आलो.
तू तुझी सवय आहे विक्रांत, तू
ती मला बोलली मॉलला नको बोलते, मॉल नाही आवडत मला. म्हणजे ठीक आहे चल मॉल तर मॉल नको,
तू आधी इरिटेट करतो माणसाला, नंतर तू प्रेमाने बोलायला येतो. चुकीचं आहे.
तू माझी जान आहे. थांब गोल फिरवतो, गोल फिरा, गोल गोल फिरा, गोल कसं मम्मीला गोल फिरा बाबू.
नको, नाही नको, नाही फिरणार तुझी मम्मी बोल, नाही फिरणार, नाही फिरणार.
फिरेल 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 फिरशील. चल आपण कुठं, तू काय खातेस का? भूक लागली तुला?
तुझं प्रेम मगातपासून भेटलं नाही एवढं, तर नाही भूक लागली.
सोड ना, झाला प्रँक होता, बोललो तुला मी. हा प्रँक नस.
ठीक आहे, प्रँक प्रँक असतो आणि रिअलिटी रिअलिटी असते, समजलं ना?
चल आपण थोडं वॉक करू, तुझ्या पोटात थोडी जागा होईल.
हम्म. नाही पटत जागाच ऑलरेडी, पण मला भूक नाही लागली, मला मन नाही, माझं मन नाही खायचं, त्यामुळे सकाळपासून माझं डोकं दुखतंय.
म्हणजे डायरेक्ट खायला जायचं.
म्हणजे एवढं काम असतं तुझ्या घरामध्ये.
तुझं ना आपलं घर आहे ते. आणलं ना फिरायला तुला आज? गायच बघा हिला रियांशीला शॉपिंग करायला आणली मी. वाव, तू आल्यावरती रोनक बघा चेहऱ्यावर काय आली तुझ्या. चल चल काय घेतेस? माझ्या गाडीवर काय लिहिलं तुझे एवढी धूळ?
तू लिहिलंय. मी तर मा- ए बा, माझं नाव मी लिहिलेलं, तो पुसून टाकलं. तू बोलला पुस, मी पुसून टाकलं. समजलं ना?
हे काय बघ आपल्या दोघांचं नाव. उद्या गाडी धुवा तू माझी, तुला धुवायला लागेल. चल जाऊ चल. तर काय थोडंसं बघू रियांशीला काय आवडतं.
Riyanshiला काहीच आवडणार नाही.
आज मूड नाही का तुझा? चल, माझ्यासारखा नवरा नको का तुला?
नको.
एवढा चांगला गोड गोड.
गोड गोड तर नाहीच आहे, गोड गोडच पाहिजे होता, पण भांडण करणारा भेटलाय, चिडवर चिडवणारा भेटलाय.
अगं भांडण नाही करत काय, तुम्ही चिडवतो फक्त. अगं हेच वय आपलं, चिडायचं चिडवायचं, हेच तर आठवणी आपण म्हातारपणात घेऊन जाऊ ना ग.
कशाला? काय नको मला त्या आठवणी तुझ्या.
हा काय मजा येते माझ्या तुला.
ते बस.
चल चल कानातले घेतो, ये चल चल कानातले.
नको.
अच्छा
गाडी इथं कडे लावली यार, किती चालायला लागलं. तिथं लावायची ना, इथं, सॉरी, इथं लावायची ना.
हो बरं चल आपण कपडे बघू चल काहीतरी. किती वर्षाची ती
काय समजत नाही मला. तीन चार पाच वर्षाची असेल. हा पण मस्त आहे.
होईल का थोडं मोठा ब्ल्यूवाला?
नाही, हा ब्लू किंवा पर्पल.
बघ शर्ट नाही भेटत आपल्याला.
कोटाडा बोलतो तू शॉपिंग माझी ना, बोलतो बाबूची शॉपिंग करतोय आता. हे बघ ते थोडंसं
हम्म.
हो लगता है.
वो लगता है मतलब पैंट में. इनका क्या प्राइस है?
Two ninety nine.
इसका, इसका पैंट नहीं है?
सेट नाही ना?
Brand नहीं है उसमें, ये सेपरेट।
सेट मध्ये मस्त वाटतं ना मग. सिंगल सेपरेट असेल तर हे ओके ना, पुढे टाईप थोडंसं गरमी देगा ना ये भी.
पाहिजे असेल तर घे, असं काय फोर्स नाही तुला.
हा का? मला फोर्स नाही.
तुला मी एवढा त्रास देतो ना, त्रास पण मीच देणार, खुश पण मीच ठेवणार, समजलं ना?
काय बघू इकडं?
घे ना तुला काय घ्यायचं, आल्यासारखं घे ना.
हेच आहेत ना ते? नाही का, मला सेट घे.
कुठले कसला सेट घ्यायचा बघू आता काय घेते ही पोरगी.
आणले ना तू शॉपिंगला आणले ना?
काय हा
शॉपिंग म्हणजे मी नॉर्मलच करणार आहे, एवढं काय घेणार नको टेन्शन घेऊ.
बाबूला पण शिकून ठेवते तू.
हम्म, सगळं शिकून ठेव. तू बोलशील ना त्याच्यातच शिकू.
बघते कशी हे
टिंगी टिंगी चॉईस करतो.
मम्माकडे खुश खुश असतो. हम
हम्म, मला खुश वाटतं.
त्यांची नाव चॉईस केलं. लवकर करा, जायचंय.
तुझं नेहमीच घाई.
सॉरी सर, नाही चॉईस करायला टाइम लावतो ना.
बाबू काय पाहिजे दाखवा तुला. चल घे चल. खातच ना आता नाही, आम्ही गंजू आहे ना. तोंड काय करते यार तसं.
चुप बसा आता, कुठे मी सायलेंट झाले, अशी बोलू नको, समजलं ना?
ए तुला काय तुला काय पाहिजे का? काय पाहिजे? पानपुरी खाते का तुम्ही? पानपुरी खाल्ली मस्त आहे.
ती लास्ट वाली मस्त होती.
कुठला फ्लेवर?
रेग्युलर वाला फ्लेवर चांगला होता आणि तुम्हाला जलजिरा दिला होता ना, तुम्हाला नाही आवडला.
हां, हो का? चांगलं आहे ना.
काय बडबडला तुझं तुला माहिती का?
आपल्या रियांशीसाठी ऑर्डर केलं चिकन चिल्ली. तर तिला मी बोललो माझ्या हाताने तुला भरवतो, कारण रियांशी खूप खूप म्हणजे भडकलेली होती. थोडं फिरलं आणि थोडं भारी वाटलं. बाबू तर खूप मस्ती करत होता. बाबू म्हणजे बाबूला तर सगळं समजायला लागलं. म्हणजे मी तिला ओरडतो ना बाबू रियांशीला, तरी बाबू असं बघतो, अरे माझ्या मम्मीला काय ओरडतो. आणि खरं बोलतात ना, अटॅचमेंट असतं छोट्या पोरांना मम्मीचीच असते, तशी ती मला रित्वीमध्ये बघायला भेटते. रियांशीला मी चारलं, तिला बरं वाटलं जरा. मी इथं म्यूट केलं होतं. बोललो काय ती सांगत होती तुझ्या पप्पाला समजत नाही. म्हणजे ठीक आहे बाबा, समजत नाही तर समजत नाही ना. आणि मी खरंच जाम प्रेम करतो हिला. तर म्हटलं तुम्हाला तर माहीत, तुम्ही व्हिडिओ बघतात, तर तुम्हाला असे प्रँक माझे बघायला आवडतात का खरं तुम्ही कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि त्यानंतर मी काय ऑर्डर केलं ते बघा तुम्ही, चला. आणि इथं आपला आला फ्राईड राईस. कुठे गेला रे? बाबूला पण भूक लागली होती. सो आम्ही कधी पण खायला बसलो, बाबूची दुधाची बॉटल तयार होतो. म्हणजे कसं तिला पण वाटलं मला यार सोबत बसली मम्मी पप्पांच्या मी जेवायला. <laughs> चला मी फ्राईड राईस घेतला. बोललो रियांशी चल तुला भरवतो परत. नाही नाही म्हणत होती, बोलते नको, बोलते नको मी खाईन बोलते. <laughs> फायनली तिला बोललो खा आता. खाल्लं बाबू. हा खरंच मग छोटी बाबू ही भडकते खूप. नाक तर तिच्या नाक नाही, राग तर तिच्या नाकावर असतं. आहे खूप मनाने चांगले, खूप काम करते घरात, बोलते म्हणजे तिच्यासाठी ते भरपूरच आहे ना, कारण घरात ती काम पहिला करत नव्हते, इथे येऊन करावं लागतं. मला तर खूप मी एन्जॉय करतो तिच्यासोबत नेहमीच. बघा कशी मला चिडवते. तर चला गायज, फायनली आम्ही चाललो आता घरी. भेटू आपण न्यू ब्लॉगमध्ये. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंटमुळे मी हा प्रँक केला होता. ठीक आहे, बाय बाय, भेटू न्यू ब्लॉग.